चला, आता मस्त गरमागरम पोहे केलेत मी आणि आता आम्ही मस्त ताव मारतो गरमागरम पोहेंवर. या तुम्ही पण सगळेजण. हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या सुंदर दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आता सकाळी सकाळी मस्त माझे चहा, पोहे वगैरे सगळं करून झालेलं आहे आणि देवपूजा पण झालेली माझी. तर आता पुढचं म्हटलं चला आता आवरायच्या आधी तुमच्यासोबत बोलून घेते थोडंसं आणि मग पुढचं रुटीन सुरू करते म्हटलं. तसं आज सुट्टी आहे त्यांना, आज काही टिफिन दिला नाही मी, फक्त नाश्ता करून गेले मग पोहेंचा आणि बाकीचं आता आवरायला घेते. आणि आज मस्त हेअर वॉश केला होता मी काल, छान मेहंदी लावली होती त्याच्यासाठी. आणि पहा तुम्ही, अजून केस ओलेच आहेत, तर म्हटलं थोडा वेळ मोकळे राहू देते, कारण मग पण म्हटलं ओले ओले आहेत ना, तर थोडा वेळ सुकू देते म्हटलं, म्हणून थोडेसे मोकळे ठेवलेले आहेत. आणि आता आधी क्लिनिंग वगैरे करते आणि त्याच्यानंतर मग पुढच्या कामाला लागते. तर चला मग. कृष्णा आता उठली पहा आपली. हाय बेटा, खाऊन घे पोहे मस्त. हां.
हो.
तर आता झालं होतं माझं सगळं आवरून आणि आता केशव पण उठलेलाच होता बा, त्याला आता पोहे दिलेत खायला मस्त.
पोहे खातो.
आणि सगळं क्लीन झालेलं होतं. फक्त आमचे ना फरचीवर थोडेसे डाग आहेत, ते काही निघतच नाहीत, ॲसिडचे डाग आहेत ते, त्याच्यामुळे असं वाटतं ते घर की पुसून पण पुसल्यासारखं वाटत नाही असं आहे. आणि आता हेअर वॉश केलेला होता आणि तसेच केस मी मोकळे सोडलेले होते. मग आता म्हटलं गुंता आधी काढून घेते. आणि मोगऱ्याला फुलं आलेले मला दिसले, पण सकाळी मी पाहिले नाही, देवपूजा केली तेव्हा, आणि आता मला दिसलेत. तर आता एक गोष्ट शेअर करायची तुमच्यासोबत, ती म्हणजे आपण जेव्हा आपण केसांमधला गुंता काढतो ना, तर असं शेवटच्या केसांपासून सुरुवात करायची आणि तेवढी बट हातामध्ये पकडून मग तेवढ्या केसांचा गुंता काढल्यानंतर आणखीन थोडंसं चार बोटं वरती सरकायचं, अजून तेवढ्या केसांचा गुंता काढायचा आणि असं हळूहळू वर वर सरकत मग वरतून आपल्या जे माथ्यापासून आहे ना, तिथून मग गुंता मोडायला सुरुवात करायची. म्हणजे केस जास्त तुटत नाहीत आणि गुंता पण लवकर मोडतो आणि त्रास पण होत नाही आपल्याला.
चला आता मस्त थोडंसं आवरून घेतलं मी माझं आणि आता स्वयंपाकाची तयारी करते. बाकी सगळे कामं झालेत. कपडे मशीनमध्ये लावून दिले, पहिला लॉट झालेला आहे, ते कपडे सुकून गेलेत, ते काढून घेते आता. आणि आज आहे ना आपल्या मोगऱ्याच्या झाडाला मस्त फुलं आलेत, त्याच्याकडे माझं लक्षच नाही. पाहता इकडं केस विंचरायला आली ना तेव्हा बघितलं मी की म्हटलं मस्त फुलं आलेले आहेत आणि देवाला ते वाहूया म्हटलं. आता बघा तुम्हाला दाखवते. आणि इथं कढी पण आलेली अजून. हे पण मस्त दोन फुलं, सुगंधी फुलं देवासाठी आता. काल तुमच्यासोबत मसाला रेसिपी मी शेअर केली, खानदेशी गरम मसाला म्हणून. तर काही ताईंच्या कमेंट्स आल्या होत्या, त्याच्यावर मी लवकरच उत्तर देईल. आणि प्रमाण कसं घ्यायचं तर जसं आपण पूर्ण गरम मसाला असतो तो 1 चमचा घेतो ना, तर त्याचा तिसरा हिस्सा म्हणजे 3 हिस्से हा मसाला घ्यायचा आहे. कारण याच्यात आपण आहे ना 1 किलो आपण धने टाकलेले आहेत आणि त्याच्यामुळे जर फक्त गरम मसाला आपण छोटा 1 चमचा घेत असू तर मग आहे ना धने टाकलेला हा मसाला आपण 3 चमचे घ्यायचा आहे किंवा जास्त तिखट हवं असेल तर मग 4 चमचे घ्यायचे. असं म्हणजे 3 पटीने तुमचा अंदाज वाढवायचा आहे भाजी वगैरे करताना. आणि आजचा हा व्हिडिओ आहे ना मी एका इथं हॉटेलमध्ये आम्ही नाश्ता करायला आलो आहे ना, तर त्या ठिकाणी एडिट करते मी, तर तुम्हाला आजूबाजूला खूप सारे आवाज वगैरे येत असतील तर त्याबद्दल खरंच सॉरी. पण तसं पाहायला गेलं ना तर मस्त छान अशी पक्ष्यांची चिवचिवाट आहे आणि इतकं छान वातावरण आहे इथं, ते उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणारच आहे. आता स्वयंपाकाची तयारी मला करून घ्यायची होती आणि आज आहे ना जेवणामध्ये मस्त अशी दुधाची शेवभाजी बनवायची होती, म्हणजे दूध शेवभाजी आपल्याला बनवायची आहे. आणि त्याच्यासाठीच आहे ना आता मस्तपैकी लसूण कांदे असं छान निवडून घेते. तर मसाला करायचा आहे नेहमीप्रमाणे, कांद्यांचे जाड असे काप करून घेते मी. डायरेक्ट मी गॅसवर पण भाजते, पण काही ताई म्हणतात तसं भाजायला नको पाहिजे असं म्हणून, पण मग जेव्हा काळा मसाला करायचा असतो ना तर त्यावेळेला मी डायरेक्ट गॅसवर भाजते. हां बेटा. आणि नेहमीप्रमाणे कांदे, लसूण आणि खोबरं असं सगळं भाजून घ्यायचं आहे. आणि धने आज टाकायची गरज नाही, कारण आज आहे ना आपण आपला नवीन जो मसाला केला आहे ना तर त्याचीच शेवभाजी आपल्याला बनवायची इकडं. तर खोबरं मी बारीक किसून घेतलं, ते पण छान भाजून घ्यायचं आहे इकडं. आणि थोडंसं थंड झाल्यानंतर हा मसाला सगळा मी मिक्सरमधून वाटून घेणार आहे. आणि पहा तुम्ही वाटल्यानंतर हा असा दिसतो. तर आता तेल टाकलं, साधारण 3-4 चमचे तेल आणि त्याच्यामध्ये हा मसाला छान तेल सुटेपर्यंत परतून घेतला. मसाला मस्त परतून झाला. त्याच्यानंतर आता याच्यामध्ये मी टाकलं जो आपला गरम मसाला केलेला आहे ना तो, चटणी आणि काश्मीरी लाल मिर्च असं टाकलं आणि त्याच्यानंतर मग दूध सोडून दिलं. पाणी अजिबात टाकलेलं नाही आहे, म्हणूनच याला आहे ना दूध शेवभाजी असं आपण म्हणतो.
आता सगळं आपण त्याच्यात आहे ना दूध टाकून घेतलं, छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडीशी तरी येते वरती आणि चवीनुसार मग आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे, कोथिंबीर आणि उकळी आल्यानंतर मग आपल्याला त्याच्यामध्ये शेव टाकून घ्यायची आहे. एकदम चविष्ट अशी ही भाजी बनते. वेगळं ऑप्शन काही आपल्याला पाहिजे असलं ना, म्हणजे हॉटेलसारखी भाजी बनवायची काहीतरी, तर त्यावेळेला थोडीशी क्रीम असेल तर घरामधली क्रीम पण तुम्ही टाकून घेऊ शकता. खूपच छान चव येते. तर आता तुम्ही पण ट्राय करा बरं का. दूध शेवभाजी एकदम टेस्टी लागते आणि थोडीशी घट्टसर राहू द्यायची तिला, हॉटेलची असते ना तशी, तर तशीच मी बनवली. तर आता वाढते सगळ्यांना जेवायला मस्त मस्त गरमागरम दूध शेवभाजी आणि गरमागरम पोळ्या. या तुम्ही पण सगळेजण जेवायला. चला आता निघालोय आम्ही, गावात जायचं होतं थोडंसं. काल थायरॉईडची जी रिपोर्ट दिली ना परवाच्या दिवशी, तर त्याचवालं आज डॉक्टरांकडे जायचं आहे. तर बघू थायरॉईड वाढलं आहे की कमी झालं आहे का तसंच आहे असं. आणि शेवभाजी खाल्ली, दूध शेवभाजी, तर खूप चविष्ट झाली होती. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तर ऊन तर भरपूर आहे, आता 1 वाजलेले आहेत आणि आमच्या इकडे एवढं ऊन पडतं आहे तर उष्माघातामुळे बऱ्याच जणांना प्रॉब्लेम होतो आहे. तर थोडी काळजी पण घ्यावी लागेल. तर रुमाल वगैरे घेतला आहे सोबत, पण मग डॉक्टरांचा टाईम 12:30 नंतरचाच होता, म्हणून मग उन्हात जाणं म्हणजे भागच आहे आता. तर चला मग निघतो आणि त्याच्यानंतर मग बोलते तुमच्याशी.
और उन्होंने वो वीडियो निकाला and then he showed us, बोला कि ये डांस करना है हम लोग को।
बाय केशव.
ठीक है, हम लोग प्रैक्टिस किए, हम लोग को trying to execute it and eventually we got that video.
Krishna. Reports तर आधीच येऊन गेलेले होते आणि मग पोचलो डॉक्टरांकडे, थोडा वेळ बसलो, त्याच्यानंतर नंबर लागला आणि समजलं की थायरॉईड वाढलेलं आहे माझं. आधी मला 100ची गोळी होती, आता 125ची आहे आणि वाढून गेलेलं आहे थायरॉईड. पण मग बघू अजून 3 महिन्यानंतर त्यांनी बोलले की चेकअप पुन्हा रिपोर्ट करून घे जा असं. रस्त्याने येत होतो घरी येताना ह्या मुलांचे म्हणजे 5-6 जण होते ते आणि त्याच्यापैकी 2 जणांच्या पायात आहे ना चप्पल नव्हती. मग केशव कृष्णाचे जे जुन्या चप्पल बूट वगैरे होते स्कूलचे, जे त्यांना आता होत नाही पण चांगले होते, तर जे चांगले असलेले त्यांना मग आम्ही देऊन टाकले आणि ते केशवलाच द्यायला लावले. म्हटलं बघ त्यांना बिचाऱ्यांना चप्पल नाही काय नाही, कसं असतं म्हटलं त्यांचं, म्हणजे मुलांना पण त्या गोष्टीची जाणीव होते.
काय करते मग मम्मा?
आज मस्त थंडगारलस्सी आवडते ना तुला? हे पहा किती मस्त क्रीमी अशी लस्सी बनलेली पहा.
आणि हा व्हिडिओ ना शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकलेला आहे तुमच्यासोबत याची रेसिपी, तेव्हा तो व्हिडिओ नक्की बघा. थंडगार मस्त लस्सी. विचार हा करत होती की एक दिवस पण मी गोळी थायरॉईडची मिस केली नाही. म्हणजे फक्त आता जेव्हा मला रिपोर्ट करायला जायचं होतं त्याच्या आधी 2 दिवस फक्त गोळ्या संपल्या होत्या म्हणून, आणि तरीसुद्धा थायरॉईड माझं वाढून गेलं. आणि मला ते वाटलंच होतं बरं का वाढलंच आहे असं म्हणून. आणि हे पण मला बोलत होते की तू लवकर रिपोर्ट करून यायला पाहिजे होती, तुझी तुझी जाऊन वगैरे, थोडं रागवत होते. आई वगैरे पण बोलत होते, कारण आहे ना थोडा त्रास पण होत होते थायरॉईड वाढल्यामुळे. तर ठीक आहे, असो, आता कंटिन्युअसली गोळ्या घेते आणि 3 महिन्यानंतर अजून बोलवलं आहे तेव्हा बघू काय करायचं. तर मंडळी, असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. आशा करते व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला. आवडला असेल तर प्लीज नक्की लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.